नमस्कार. ऋषिकेशने खूपच अतिरेकपणा केलेला असतो. सगळ्यांसमोर सौमित्राला बॉस म्हणून खूपच मारण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यावरती हात उचलत असतो. तेवढ्यात जानकी मोठ्याने ओरडते, थांबा, तुम्ही हे सर्व काय करताय? तुमचं हे सर्व नाटक बंद करा प्लीज. थांबा ऋषिकेश, काहीही करू नका. तुमच्या अशा वागण्याचा खूप त्रास होऊ शकतो ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी प्लीज तू शांत हो. जानकी, तुला माहिती तरी आहे का याने काय केलंय? अगं हाच आहे खरा मास्टर माइंड बॉस. आपल्या नानांना यांनीच किडनॅप करून ठेवलं होतं. तेव्हा लगेच जानकी, पुरे पुरे झालं. तेवढ्यात मात्र तिथे सारंग आलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, बघितलंस दादा, शेवटी तू माझ्यावरती येत होतास, मला नाही नाही ते बोलत होतास, माझ्या बायकोचा अपमान करत होतास, पण काय झालं शेवटी? शेवटी जे व्हायचं तेच झालं ना. दादा, तू कधीच कोणाचं ऐकत नाहीस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव दादा, तू कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला माफ नाही करू शकत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, गप्प बस, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्रत्येक वेळेला बायकोच्या पाठीमागे लपलेला असतोस. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता सगळ्याच गोष्टी समाप्त झाल्यात आणि आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो आणि ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी बरं झालं तुम्ही आलात ते. मला तुम्हाला असं काहीतरी दाखवायचं आहे जे बघितल्यानंतर कदाचित तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल, कदाचित तुमचे धाबेच दणाणतील. तेव्हा लगेच सारंग बोलतो, असं काय आहे? तेव्हा लगेच जानकी सयाजीचा व्हिडिओ सगळ्यांना ऐकवते आणि सयाजी सगळं काही ओकलेला असतो. ते ऐकून मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. सगळेजण मोठ्याने बोलतात, काय म्हणजे या सर्व गोष्टींमागे हा सयाजी आणि ऐश्वर्या आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, हा सयाजी आणि ऐश्वर्याच आहे. तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात, तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. किती वेळा तुम्हाला सांगितलं नका असे वागू, नका असे वागू, पण तरीसुद्धा तुम्ही स्वतःचा राग मात्र काही केल्यास सोडत नाही आहात. मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही, पण प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, नाहीतर गोष्टी खूपच भयानक होतील.
तेव्हा मात्र सारंग मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या खाली या. तेव्हा ऐश्वर्या मुद्दामून खाली येत नसते. त्याच वेळेला सारंग वरती जातो आणि ऐश्वर्याला फरफटत खाली घेऊन येतो आणि ऐश्वर्याला खाली आणताच तो मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या तुमची हिंमतच कशी झाली, तुम्ही असं कसं काय वागलात ऐश्वर्या? ऐश्वर्या मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या संबंधी काहीच बोलायचं नाही. आता जे काही बोलायचं आहे ते तुमच्या समोरच आहे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजेत, लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला फरफटत आणतो आणि तिचं सटासट थोबाड फोडतो आणि तिला बोलतो, लाज नाही वाटली ऐश्वर्या? ऐश्वर्या मी तर तुमच्याशी किती किती छान पद्धतीने वागत होतो, पण ऐश्वर्या तुम्ही तर माझ्याशी खोटं बोललात, तुम्ही माझा अपमान केलात ऐश्वर्या, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या संबंधी काही बोलायचं नाही. आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे स्वतःला नीट विचार करायला सांग. तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस. तेव्हा मात्र नाना सारंगजवळ येतात आणि सारंगला बोलतात, कळला का स्वतःच्या बायकोचा चेहरा? अरे हाच आहे खरा तुझ्या बायकोचा चेहरा, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीयेस. तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. तुझं वागणं मला खरंच खूप लागतंय. प्लीज स्वतःला सावर आणि तुझ्या वागण्याचा नीट विचार कर, कारण मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, पुरे, आता खूप झालं, आता मला काही ऐकायचं नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू नीट विचार करावास आणि तू जे काही वागतोयस ना ते स्वतःच्या मनाला विचारावंस. आता तर मला तुझी ही गोष्ट पटलेलीच नाही. आणखीन एक गोष्ट आणि शेवटची, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा अजिबात गरज वाटत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग बस झालं, तुम्ही माझा असा अपमान करू शकत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुझा अपमान कसा करू शकतो आणि कसा नाही हे तुला आत्ताच दाखवतो. आणि तेवढ्यात मात्र जानकीने सयाजीच्या झिंजा उपटत त्याला फरफटत आणलेलं असतं आणि त्याच्या तोंडाला काळं फासलेलं असतं, त्यामुळे चांगलाच अपमान त्याचा झालेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, जानकी तू हे योग्य केलं नाहीस, तू माझ्या डॅडच्या वाटेला का गेलीस? जानकी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस ऐश्वर्या, तुला माहीत नाही ही ऐश्वर्या, ही जानकी काय काय करू शकते ती.
29 का 30?
एक वेळ मी सगळ्या गोष्टी सहन करेन पण माझ्या घरच्यांच्या विरोधात कोणीही गेलेलं चालणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी धडा शिकवणारच. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो आणि त्याच वेळेला सारंग बोलतो, एक मिनिट जानकी वहिनी, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम राहणार. त्यावेळेला मात्र जानकी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला तर आता कसलीच इच्छा राहिली नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो आणि सारंग स्वतःहून ऐश्वर्याला घराबाहेर ढकलतो आणि तेवढ्या जानकीने येऊन तिच्या तोंडाला काळं फासलेलं असतं आणि तिला घराबाहेर हाकललेलं असतं. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस, कारण मी तुला कधीच माफ करणार नाही ऐश्वर्या, कधीच म्हणजे कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक मिनिट, तू जे काही बोलते, जे काही वागतेस ते चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तू माझ्या वाटेला यायचं नाही आणि मी तुझ्या वाटेला येणार नाही. पण परत जर का तू माझा अपमान केलास तर मात्र मी तुला चांगलाच धक्का देईन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी ऐश्वर्या नावाचं वादळ रणदिवांच्या घरातून कायमचं जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.